मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघाची जागा शिंदे गट शिवसेनेला मिळाली असून शिवसेनेने आज जिल्ह्याचे पालकमंत्री sandipan bhumre यांची उमेदवारी घोषित केली. भुमरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याने छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेमधील रस्सीखेच संपली. तसेच पक्षांतर्गत उमेदवारीवरून सुरू असलेल्या विविध नावाच्या अफवांना पूर्णविराम मिळाला. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या shivsena आणि भाजपकडून Sambhajinagar Loksabha मतदारसंघावर दावा सांगितला होता. भाजपकडून केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड मागील 2 वर्षांपासून तयारी करत होते, तर जिल्ह्याचे पालकमंत्री sandipan bhumre हे देखील शिवसेनेत बंड झाल्यापासून लोकसभेच्या तयारीला लागले होते. हा मतदारसंघ मिळावा यासाठी भाजपने 2 वर्षात पक्षाचे अध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा घेतल्या होत्या. मात्र शिंदे सेनेकडून संभाजीनगर शिवसेनेचा बालेकिल्ला जोरकसपणे लढविला. यामुळे आज अखेर भाजपने शिवसेनेला संभाजीनगर मतदारसंघ देऊन टाकला. यानंतर शिवसेनेने शनिवारी सायंकाळी जिल्ह्याचे पालकमंत्री sandipan bhumre यांची उमेदवारी घोषित केली. त्यामुळे आता महायुतीकडून sandipan bhumre विरुद्ध महाविकास आघाडीचे chandrakant khaire आणि MIMचे imtiyaj jalil असा सामना पाहायला मिळणार आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या Ek Number चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.